प्रशांतजी ढाळे.
आज अहिल्यानगर शहरामध्ये भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडीच्या वतीने एक उत्कृष्ट असा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आला होता. व्यापारी आघाडीचे जे नवनियुक्त पदाधिकारी आहेत त्यांना पत्रवाटप, त्याचप्रमाणे शहर जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार या ठिकाणी भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडीच्या वतीने करण्यात आला. खरं म्हणजे मी व्यापारी आघाडीचे अध्यक्ष महेशजी गुगळे असतील तर त्यांची सर्व टीम, नीरजजी असतील, सर्व सर्व टीमचे मी मनापासून त्यांचे मी आभार मानतो की उत्कृष्ट असं नियोजन त्यांनी त्या ठिकाणी केलं. आणि खरं म्हणजे अशा प्रकारच्या कार्यक्रमानंतरच कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण होत असतं. निश्चितच सर्व व्यापारी आज भारतीय जनता पार्टीमध्ये आले आणि यांच्या माध्यमातून अहिल्यानगर शहरातील व्यापाऱ्यांचे जे प्रश्न असतील किंवा त्यांच्या ज्या अडीअडचणी असतील त्या सातत्यानं सोडवण्याचं काम या पुढील काळामध्ये या ठिकाणी होणार आहे. पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, त्याचप्रमाणे खासदार सुजयदादा विखे पाटील हे सर्व व्यापारी आघाडीच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. आणि व्यापारी आघाडीला मी देखील या ठिकाणी एक पक्षाचा छोटासा कार्यकर्ता या नात्याने त्यांना आश्वासित करू इच्छितो की जे कुठले प्रश्न आपल्या अहिल्यानगरमधील व्यापाऱ्यांचे असतील ते निश्चितच या पुढील काळामध्ये आपण चांगल्या प्रकारे सोडण्याचा प्रयत्न करू. पूर्णपणे आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, मी असं या ठिकाणी त्यांना सांगू इच्छितो.
जय श्रीराम. सर्वप्रथम मी भारतीय जनता पक्ष शहर जिल्हा अध्यक्ष माननीय अनिलजी मोहिते यांचे आभार मानतो की त्यांनी मला व्यापारी आघाडीच्या अध्यक्षपदी पुन्हा दुसऱ्यांदा संधी देऊन सन्मानित केलं. जो विश्वास दाखवला ते गेल्या टर्ममध्ये देखील आम्ही जे काही कार्य केले, काम केले, तेच कार्य त्याहून चांगले, उत्तम पुन्हा नव्या जोमाने आणि नव्या सहकाऱ्यांच्या सोबत आम्ही पुन्हा पुढं करू. आणि त्याचबरोबर आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे साहेब, माननीय सुजयदादा विखे साहेब यांचेही पाठबळ आम्हाला भरपूर आहेत. तर त्यांच्या सहकार्याने व्यापाऱ्यांच्या येणाऱ्या काळातील जे काही शंका, अडचणी, जे समस्या असतील ते संपूर्णपणे निराकरण करून त्यांना योग्य तो न्याय देण्यासाठी आमची संपूर्ण टीम सदैव प्रयत्नशील आहे, राहील. व त्यांचे जे काही गाळेधारकांचे जे काही समस्या आहेत त्याच्यासाठीही माननीय सुजयदादांनी भरपूर प्रयत्न केलेले आहेत, अध्यक्षजी अनिलजी मोहिते यांच्या बरोबरीने. तर त्यांच्या साथीने तो प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावण्यासाठी आम्ही एक उपाययोजना जी केलेली आहे, येणाऱ्या काळात त्याची फलश्रुती देखील दिसेल. मी आपल्या माध्यमाद्वारे पुन्हा एकदा सर्व भारतीय जनता पक्षाचे सर्व सन्माननीय जे काही सदस्य आहेत, पदाधिकारी आहेत, हे उपस्थित राहून जे काही आम्हाला सन्मानित केले त्याबद्दल मी आभार मानतो. धन्यवाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभूषण या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.